सातारा जिल्ह्यातील भिलारपासून जवळच असणाऱ्या कासवड येथील एका निसर्गरम्य ठिकाणावरील स्प्रिंग रिसॉर्टवर मंगळवारी रात्री पोलिसांनी छापा टाकून चार नर्तकींसह नऊ जणांना ताब्यात घेतले. यामध्ये पाच डॉक्टरांचा समावेश आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर निलेश नारायण सन्मुख यांना सातारा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील डॉक्टरांचा समावेश असून याबाबत पाचगणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाचगणीजवळच असणाऱ्या कासवड गावातील स्प्रिंग रिसॉर्टमध्ये डॉक्टरांसमोर काही युवती तोडक्या कपड्यात बिभत्स हावभाव, अंगविक्षेप करत नाच करीत होत्या. याबाबतची माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख आचल दलाल यांना मिळाली. त्यांनी साताऱ्यावरून विशेष पथक पाचगणी कासवड येथे रवाना केले. पोलीस पथक घटनास्थळावर पोहोचताच रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पाचगणी कासवड येथील स्प्रिंग रिसॉर्टच्या तळमजल्यात सातारा जिल्ह्यातील पाच डॉक्टर व मिरज येथील एक असे सहा सात जण दारूच्या नशेत नर्तकींच्या समोर झिंगत असताना रंगेहात पोलिसांना सापडले. छापा टाकला त्यावेळी नर्तकी नाचत असल्याने पोलिसांना दिसून आले. पोलिसांनी कारवाई करत चार युवती, त्यांच्यासमवेत नाचणाऱ्या सहा डॉक्टर व एक फार्मासिस्ट व रिसॉर्ट चालक असे आठ जणांच्या विरोधात कारवाई करण्यात आली.
या अनुषंगाने पाचगणी या ठिकाणी एका रिसॉर्टमध्ये काही गैरकृत्य सुरू होते. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित चालक, मालक, इतर सर्व लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये स्थानिक पोलीस पुढील तपास करीत आहेत. त्याचबरोबर सर्व पर्यटकांना, सर्व चालक मालक ह्यांना येणाऱ्या काळात नाताळ आणि नवीन वर्ष आपण साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने सगळ्यांना आग्रह आहे की आपण ह्या येणाऱ्या काळात आपण कायद्यांचं पालन करून हे सर्व सण साजरा करा. कायद्याच्या चौकटीत आपण सण साजरे करा. जर असं नाही झालं आणि एखाद्या सूचनाचा जर पालन नाही झालं, कायद्याचं पालन नाही झालं, तर संबंधित सर्व लोकांवर कारवाई करण्यात येईल, अशी सूचना सातारा पोलिसांकडून आम्ही सगळ्यांना देतोय. धन्यवाद.